नमस्कार मित्रांनो, आज आपण लाडक्या बहिणींसाठी सुरू असलेल्या 1500 रुपये हप्त्याच्या योजनेबद्दल महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. डिसेंबर महिन्याचा 1500 रुपये हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यात आला आहे. परंतु आता बहिणींना उत्कंठा लागली आहे की जानेवारी महिन्याचा 1500 रुपये हप्ता कधी जमा होणार. तथापि महाराष्ट्र सरकारने याबाबत कोणतीही अधिकृत तारीख अद्याप जाहीर केलेली नाही. जानेवारी महिन्याच्या 15 तारखेनंतर या संदर्भात सरकारकडून घोषणा होण्याची शक्यता आहे. डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हप्ता जमा झाला, त्याचप्रमाणे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यातही रुपये 1500 सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होतील अशी अपेक्षा आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींचे 1500 रुपये त्यांच्या खात्यावरती नक्कीच जमा होणार आहेत, पण त्याबद्दलची अधिकृत तारीख अद्यापपर्यंत जाहीर केलेली नाहीये. तसेच लाडकी बहीण योजना ही यापुढेही सुरूच राहणार आहे, ती बंद होणार नाही, याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी स्पष्ट केले आहे.
वर्षाच्या पण सगळ्यांना शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि आरोग्याचं जावो अशा आपल्या सगळ्यांना दिवावासियांना मनापासून शुभेच्छा. सगळे प्रकल्प सुरू झाले. आज या महाराष्ट्रामध्ये एकीकडे प्रकल्प आपण पूर्ण केले, विकास, आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना, लाडक्या बहिणीसारख्या योजना, लाडक्या भावासारख्या प्रशिक्षण भत्ता, शेतकऱ्यांसाठी आपण अनेक योजना सुरू केल्या, वयोवृद्धांसाठी केल्या, समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळेल अशा योजना आपण 2.5 वर्षात आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही एवढी कामं झाली नव्हती, एवढी कामं आपण केली. लाडक्या बहिणींनी आणि आपण सगळ्यांनी एवढा मतांचा वर्षाव केला की विरोधकांचे चारी मुंड्या चीत झाले आणि त्यांचा विरोधी पक्ष नेताही बनू शकला नाही. एकदम लँडस्लाइड विक्टरी. सगळ्यांना काही लोकांनी तिजोऱ्या धुतल्या, पण आपण सगळ्यांना साफ तुम्ही मतदारांनी धुवून टाकला. आणि पद येतात जातात. मगाशी कोणीतरी म्हणाल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, मला अभिमान आहे, आनंद आहे की बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण निघालो 2.5 वर्षापूर्वी आणि 2.5 वर्षात एवढं काम केलं. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिकवण आपण घेऊन निघालो, हे आपल्या पाठीशी होत, त्यांची शिकवण आपल्या गाठीशी होती आणि एवढं काम केलं, एवढं काम केलं, पायाला भिंगरी लावून एकही दिवस 2.5 वर्षात सुट्टी घेतली नाही.
आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी देखील आपल्या राज्याला पाठबळ दिलं. डबल इंजिनचं सरकार धावू लागलं. मी होतो, देवेंद्रजी होते, अजितदादा होते, एक टीम म्हणून आम्ही काम केलं. आणि पदापेक्षा मला याचा आनंद जास्त आहे की 2 कोटी 40 लाख, 2 कोटी 40 लाख या राज्यातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख निर्माण झाली, याचा आनंद मला जास्त, याचा आनंद आहे. पद येतात जातात, सत्ता येते जाते, परंतु बाळासाहेबांनी सांगितलंय, नाव एकदा गेलं की परत येत नाही. आणि म्हणून जेव्हा संधी मिळते त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. ते तुमच्या एकनाथ शिंदेने करून दाखवलं. आणि म्हणून या राज्यामध्ये सगळे अंदाज फोल ठरले. लोकसभेला आपल्या विरोधामध्ये लोक होते, म्हणजे मतदारांनी फेक नरेटिव्ह वरती विश्वास ठेवून मतदान केलं, परंतु अवघ्या 4 महिन्यात पूर्ण वातावरण बदलून टाकलं आणि या राज्यामध्ये पुन्हा महायुतीची सत्ता आपण आणली. 2.5 वर्षाच्या कामाची पोचपावती या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला मिळाली. आणि हे सत्य आहे, कटू सत्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी पुन्हा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं. आम्हाला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार आहे, त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होणार आहे, त्यांचं जीवन कसं सुखी होईल, समाधानी होईल. माझ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके ज्येष्ठ असतील, सगळ्यांना योजना आपण केल्या. या योजना सगळ्या सुरू राहणार, एकही योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणींच्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या, बिलकुल कुठली योजना बंद होणार नाही. मी त्यावेळेस म्हणालो होतो, तुम्ही फक्त सावत्र भावांना लक्षात ठेवा. आणि तुम्ही सावत्र भावांना बरोबर लक्षात ठेवून त्यांना त्यांची जागा दाखवली आणि या जनतेने जे मॅन्डेट दिलेलं आहे त्याचा आदर करू आणि या राज्याला वेगाने पुढे घेऊन जाऊ. राज्य आणि केंद्र सरकार मिळून या ठिकाणी केंद्राचा पाठिंबा. आता मी गेल्या आठवड्यात आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना भेटलो, आदरणीय गृहमंत्री अमित भाईंना भेटलो, नड्डा साहेबांना भेटलो. त्या सर्वांनी मोदी साहेबांनी सांगितलं, जे लागेल तुम्हाला महाराष्ट्राच्या विकासासाठी ते केंद्र सरकारकडून मिळेल. तुम्ही या राज्याचा सर्वांगीण विकास करा.